एक दोन हजार सतरा महाराणी अहिल्याबाई होळकर प्रबोधन विचार मंचाच्या वतीनं हायकोर्टामध्ये या ठिकाणी आपण केस दाखल केली. त्या केसचा निकाल या ठिकाणी आता लागलेला आहे आणि ती केस या ठिकाणी धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये गेली आणि खिल्लारी कुटुंबाला या ठिकाणी धनगर एस टीचं प्रमाणपत्र मिळाल्यामुळं या महाराष्ट्रातले साडेतीन टक्के साडेतीन कोटी धनगर समाज ह्या एस टी आरक्षणापासून वंचित राहिला. पण या ठिकाणी हे खिल्लारी खिल्लारी कुटुंबाला एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं कसं, हा इतिहास या ठिकाणी प्रचंड आहे. म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी आपण उपोषण केलं. त्यावेळेस देवाभाऊ, सन्माननीय देवाभाऊ या राज्याचे विरोधी पक्षनेते होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही सत्तेवर बसल्यानंतर धनगरांना पहिल्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवू. पण गेले दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस उजाडलं ते सन्माननीय देवाभाऊला धनगर एस टी आरक्षणाची या ठिकाणी आठवण सुद्धा येत नाही, त्यांना जाग होत नाही आणि त्यांना जागा करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. म्हणून या ठिकाणी आपल्याला घोषणा द्यायच्या, येळकोट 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 एस टी आरक्षणाच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देत नाही. म्हणून या ठिकाणी दोन हजार चौदाच्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देणारे देवाभाऊ या राज्याचे तीनदा मुख्यमंत्री झाले, पण आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी तसाच राहिला. आणि त्यावेळेस देवाभाऊने एक ॲफिडेव्हिट
आगे बढ़ो. राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.
ऐंशी आठशे सत्तर एक्केचाळीस चारशे नव्याण्णव.
आगे बढ़ो. एकच मिशन, एकच मिशन.